दशरथ पडळकर आणि जितेंद्र आव्हाड दोघांवरही. जितेंद्र आव्हाडांना माझं इतकंच सांगणं आहे, ते स्वतःला शरद पवारांचे अनुयायी समजतात. शरद पवारांनी असला प्रकार आपल्या आयुष्यात कधी केलेला नाही हे लक्षात घ्या, आयुष्यात केलेलं नाही. जितेंद्र आव्हाड अभ्यासू आहेत अशी त्यांची प्रतिमा ते करू मागतात. त्या प्रतिमेला तडा अशा कृत्यांमुळे जातो. काय गरज होती तुम्हाला मंगळसूत्र चोर म्हणून ओरडायची? मला माहिती आहे दशरथ पडल पडळकर यांची पात्रता काय आहे. ते किती प्रक्षोभक भाषणं करतात. त्यांनी अलीकडे शरद पवारांविषयी अनेक प्रक्षोभक भाषणं केलेली आहेत, जी भाषणं ऐकल्यावर पवार समर्थकांचं डोकं फिरेल. किंवा त्यांनी ख्रिश्चन समाजाविषयी सुद्धा अनुद्गार काढलेले आहेत. फडणवीसांचं कर्तव्य होतं की त्यांनी पडळकरांच्या मुसक्या बांधायला पाहिजे होतं, त्यांना तुरुंगात टाकायला पाहिजे होतं. पण फडणवीस असे साप पोसतात. आधीचा त्यांचा साप हा नितेश राणे आहे, त्यालाही बडबडायची मुभा दिली, तोही हिंदू मुसलमान आगी लावत फिरतोय. आता हा पडळकर असेच उपद्व्याप करतोय. या दोघांचीही लायकी नाही विधिमंडळात बसायची, अजिबात लायकी नाही. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातल्या राजकारणाचं जे गुन्हेगारीकरण झालेलं आहे त्याचा हा संपूर्ण परिणाम आहे, हे लक्षात घ्या. संपूर्ण परिणाम आहे. फडणवीस रोखू शकत नाही पडळकरला, त्याला सांगू शकत नाही, त्याला समज देऊ शकत नाही. देऊ शकतात, मग सांगा पडळकर फडणवीसांचं ऐकत नाही म्हणून, मुख्यमंत्र्यांना धाब्यावर बसवतो म्हणून. जसं संजय शिरसाटनी मुख्यमंत्र्यांची ऑर्डर असून ब्लॅकलिस्ट झालेल्या कंपनीला टेंडर दिलेला आहे, तसा हा पडळकर आपण ऐकत नाही. यांना वाटतं एकेका जातीचा पाठिंबा आपल्याला आहे, एकेका वर्गाचा पाठिंबा आपल्याला आहे, म्हणून आपण वाटेल तसे वागू शकतो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.